नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गुजराती हिंदू संत श्री जलाराम बापा यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा जीवन प्रवास आणि त्यांचे कार्य यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. संत श्री जलाराम बापा हे हिंदू गुजराती संत होते. ते रामाचे भक्त होते. ते बापा या नावाने प्रसिद्ध आहेत. त्यांचा जन्म गुजरातमधील राजकोट जिल्ह्यातील वीरपूर गावात 1799 मध्ये झाला. जलाराम बापांचा जन्मदिवस हा कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी जलाराम जयंती म्हणून साजरा केला जातो. दिवाळीपासून सातव्या दिवशी हा दिवस येतो. या दिवशी भक्तांना प्रसाद म्हणून जेवण दिले जाते. यानिमित्त वीरपूर येथे एक मोठा जत्रा आणि उत्सव भरतो आणि लाखो लोक भाविक संतांना आदरांजली वाहण्यासाठी आणि बुंदी आणि लोकप्रिय फरसाण पदार्थ गंठियासह खिचडीचा प्रसाद घेण्यासाठी वीरपूरला भेट देतात. जलाराम जयंती उत्सव भारत आणि परदेशातील सर्व जलाराम मंदिरांमध्ये देखील उत्सवासह आयोजित केला जातो, जिथे भक्त त्यांची आदरांजली वाहण्यासाठी आणि प्रसाद घेण्यासाठी सहभागी होतात. आता आपण पाहूया जलाराम बापांचे जीवन. जलाराम बापांचा जन्म गुजरातमधील राजकोट जिल्ह्यातील वीरपूर गावात 1799 साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव प्रधान ठक्कर आणि आईचे नाव राजबाई होते. बापाची आई एक धार्मिक स्त्री होती, जी ऋषी मुनींची खूप सेवा करत असे. त्यांच्या सेवेवर प्रसन्न होऊन संत रघुवीरदासजी यांनी त्यांना आशीर्वाद दिला की त्यांचा दुसरा पुत्र जलाराम देव आणि ऋषी भक्ती आणि सेवेचे उदाहरण बनेल. वयाच्या 16व्या वर्षी श्री जलाराम यांचा विवाह वीरबाईशी झाला, पण त्यांना वैवाहिक बंधनातून दूर होऊन सेवा कार्यात गुंतायचे होते. श्री जलारामांनी तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांची पत्नी वीरबाई यांनीही बापाच्या कार्याचे पालन करण्याचा निर्धार दर्शवला. वयाच्या 18व्या वर्षी जलाराम बापांनी फतेहपूरचे संत श्री भोजलराम यांना गुरु म्हणून स्वीकारले. गुरूंनी गुरुमाला आणि श्रीरामांचा मंत्र घेतला आणि त्यांना सेवा कार्यात पुढे जाण्यास सांगितले. त्यानंतर जलाराम बापांनी सदाव्रत नावाचा भोजनगृह बांधला, जेथे संत आणि गरजू लोकांना 24 तास भोजन दिले जाते. या ठिकाणाहून कोणीही अन्नाशिवाय जाऊ शकत नव्हते. ते आणि वीरबाई आई रात्रंदिवस कष्ट करायचे. वयाच्या 18व्या वर्षी हिंदू पवित्र स्थळांच्या तीर्थयात्रेवरून परतल्यानंतर जलाराम बापा फतेहपूरच्या भोजा भगत यांचे शिष्य बनले, ज्यांनी त्यांना आपला शिष्य म्हणून स्वीकारले. जलाराम यांना त्यांचे गुरु भोजलराम यांनी रामाच्या नावाने गुरुमंत्र दिला आणि जपमाळ दिली. त्यांच्या गुरूंच्या आशीर्वादाने त्यांनी सदाव्रत नावाचे अन्नदान केंद्र सुरू ठेवले, जिथे सर्व साधू, संत तसेच गरजूंना कधीही अन्न मिळू शकत होते. एके दिवशी त्यांच्या घरी आलेल्या एका साधूने त्यांना भगवान रामाची एक देवता दिली आणि भाकीत केले की वानर देवता आणि रामाचा भक्त हनुमान लवकरच येईल. जलाराम बापाने रामाला त्यांचे कुलदैवत म्हणून स्थापित केले आणि काही दिवसांनी हनुमानाची एक देवता स्वतःहून पृथ्वीवर प्रकट झाली. रामाची पत्नी सीता आणि त्यांचा भाऊ लक्ष्मण यांचे देवता देखील प्रकट झाले. एका चमत्कारामुळे जलारामच्या घरात धान्य साठवलेले भांडे अक्षय झाले. नंतर इतर भक्त आणि गावातील लोक त्यांच्या मानव कल्याणाच्या कार्यात सामील झाले. जलाराम बापाची कीर्ती दैवी अवतार म्हणून पसरली. वीरपूरला येणारा जो कोणी हिंदू असो वा मुस्लिम, जात, पंथ आणि धर्म काहीही असो, त्याला जलारामच जेवण देत असे. वीरपूरमध्ये आजही लोकांना जेवण देण्याची ही परंपरा चालू आहे. असे मानले जाते की एकदा हराजी नावाचा एक शिंपी, ज्याला पोटदुखीचा तीव्र त्रास होता, तो स्वतःला बरा करण्यासाठी त्यांच्याकडे आला. जलाराम बापाने देवाची प्रार्थना केली आणि हराजी बरा झाला, जो जलाराम बापाच्या पाया पडला आणि त्याला बापा म्हणून संबोधला. तेव्हापासून तो जलाराम बापा म्हणून ओळखला जाऊ लागला. लवकरच त्यांची कीर्ती पसरली आणि लोक आजार आणि समस्यांपासून मुक्तता मिळवण्यासाठी त्यांच्याकडे येत असत. जलाराम बापा रामाच्या नावाने त्यांच्यासाठी प्रार्थना करत आणि चमत्कार घडले. हिंदू, मुस्लिम दोघेही त्यांचे शिष्य बनले. 1822 मध्ये एका श्रीमंत मुस्लिम व्यापाऱ्याचा मुलगा जमाल आजारी पडला आणि डॉक्टरांनी सर्व आशा सोडल्या. त्यावेळी हराजीने जमालला त्याचा अनुभव सांगितला. जमालने त्याच्या घरून प्रार्थना केली की जर त्याचा मुलगा आजारातून बरा झाला तर तो जलाराम बापाला सदाव्रतासाठी 40 मन धान्य देईल. त्याचा मुलगा बरा झाला आणि जमाल धान्याच्या गाड्या घेऊन जलाराम बापाच्या घरी आला, ज्याला त्याला जल्ला सो अल्लाह असे म्हटले. असे म्हटले जाते की एकेकाळी एका वृद्ध संतांच्या वेशात देवाने जलारामला वीरबाईंना त्यांची सेवा करण्यासाठी पाठवण्यास सांगितले. जलारामने तिचा सल्ला घेतला आणि तिच्या संमतीने तिला संतांसोबत पाठवले. पण काही मैल चालत जवळच्या जंगलात पोहोचल्यानंतर संतांनी वीरबाईंना त्यांची वाट पाहण्यास सांगितले. ती वाट पाहत होती, पण संत परतले नाहीत. त्याऐवजी तिने आकाशवाणी ऐकली.
ज्यामध्ये म्हटले आहे की हे फक्त त्या जोडप्याच्या आदरातिथ्याची परीक्षा घेण्यासाठी आहे. संत गायब होण्यापूर्वी त्यांनी वीरबाईंसोबत एक दंड आणि झोळी म्हणजे कापडाची पिशवी सोडली. स्वर्गीय वाणीने दिलेल्या सूचनेनुसार दंड आणि झोळीसह वीरबाई जलाराम घरी परतल्या. हे दंड आणि झोळी आजही वीरपूरमध्ये आहेत आणि काचेच्या कुंपणात प्रदर्शनासाठी ठेवली आहेत. वयाच्या 20व्या वर्षी साधेपणा आणि देवप्रेमाची कीर्ती सर्वत्र पसरली. लोकांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारे त्यांच्या सहनशीलतेची, प्रेमाची आणि परमेश्वरावरील भक्तीची चाचणी घेतली, ज्यात ते भेटले. त्यामुळे संत जलाराम बापांबद्दल लोकांच्या मनात प्रचंड आदर निर्माण झाला. त्यांच्या आशीर्वादाने लोकांनी त्यांच्या आयुष्यात अनेक चमत्कार पाहिले. मुलांचे आजार बरे करणे, गरिबांची क्षमता प्राप्त करून लोकांची सेवा करणे हे प्रमुख होते. सर्व हिंदू आणि मुस्लिमांना पित्याकडून भोजन आणि आशीर्वाद मिळतील. एकदा बापाच्या विनंतीवरून 3 अरब सैनिकांनी वीरपूर येथे जेवण केले. जेवणानंतर सैनिकांना लाज वाटली, कारण त्यांनी त्यांच्या पिशवीत मेलेले पक्षी ठेवले होते. बापाच्या सांगण्यावरून त्यांनी पिशवी उघडली तेव्हा ते पक्षी फडफडले. इतकेच नव्हे तर बापाने त्याला आशीर्वाद देऊन त्यांची इच्छा पूर्ण केली. सेवा कार्याबाबत बाप्पा म्हणायचे की ही परमेश्वराची इच्छा आहे. हे परमेश्वराचे कार्य आहे. हे काम परमेश्वराने माझ्यावर सोपवले आहे. त्यामुळेच प्रत्येक व्यवस्था योग्य प्रकारे पार पडली आहे. हे भगवान पाहत आहेत. 1934 मध्ये भीषण दुष्काळ पडला तेव्हा वीरबाई आई वडिलांनी 24 तास लोकांची सेवा केली. 1935 साली आईने आणि 1937 साली वडिलांनी प्रार्थना करताना नश्वर देहाचा त्याग केला. जलाराम बापाचे एक प्रसिद्ध मंदिर नवसारी जिल्ह्यातील वासंदा नावाच्या एका लहानशा गावात आहे. येथील लोक जलाराम बापाच्या चांगल्या कामाचे अनुकरण करतात आणि मंदिरात दररोज मनापासून प्रार्थना करतात. 1992 मध्ये विश्वस्तांनी दर गुरुवारी गरिबांना जेवण देण्याचा नियम स्थापनेपासूनच बनवला आणि तेव्हापासून ही परंपरा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.